तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एक खूपच महत्त्वाच्या आणि तितक्याच दुर्लक्षित विषयावरती बोलणार आहोत, ज्याबद्दल अनेकांच्या मनात गैरसमज आहेत. जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने काय होतं हा प्रश्न कदाचित तुम्हाला पडला असेल किंवा तुम्ही यावर वेगवेगळे मतं ऐकली असतील. काही जण म्हणतात लगेच पाणी पिऊ नका, तर काही जण म्हणतात काही फरक पडत नाही. पण यामागचं नेमकं विज्ञान काय आहे, आयुर्वेद काय सांगतो आणि आधुनिक विज्ञान यावर काय प्रकाश टाकतो हे आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या माहितीमुळे तुमच्या आरोग्याच्या अनेक सवयी बदलू शकतात आणि तुम्हाला निरोगी राहण्यास नक्कीच मदत होईल. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विशेषतः आयुर्वेदामध्ये जेवण आणि पाणी पिण्याच्या पद्धतीबद्दल खूप सखोल ज्ञान दिलेले आहे. पण आधुनिक जीवनशैलीत आपण अनेकदा या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. जेवणानंतर लगेच पाणी पिण्याची सवय अनेकांना असते. काही लोक तर जेवणासोबतच भरपूर पाणी पितात, पण या सवयीमुळे आपल्या पचन संस्थेवर आणि पर्यायाने संपूर्ण आरोग्यावरती काय परिणाम होतो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. चला तर मग वेळ न घालवता या विषयाला थेट सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या शरीरातील पचनक्रिया एक अत्यंत गुंतागुंतीची आणि महत्त्वाची प्रक्रिया आहे. अनेक पाचक रस आणि एन्झाईम तयार करते. हे पाचक रस अन्नाचे लहान लहान कणामध्ये विभाजन करतात, ज्यामुळे शरीराला त्यातील पोषक तत्व शोषून घेणे सोपे होते. पोटात हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचे एक शक्तिशाली ॲसिड असते, जे अन्न पचवण्यासाठी आणि हानिकारक जीवाणूंचा नाश करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आता विचार करा, जेव्हा आपण जेवणानंतर लगेच पाणी पितो तेव्हा काय होतं? जेव्हा आपण लगेच पाणी पितो तेव्हा पोटातील पाचक रसांची घनता कमी होते, म्हणजे ते पातळ होतात. कल्पना करा, तुम्ही एखाद्या रंगाच्या द्रावणामध्ये पाणी मिसळल्यास तो रंग फिका होतो. त्याचप्रमाणे पाचक रसांची शक्ती कमी होते. यामुळे अन्न व्यवस्थित पचण्यास अडचण येते, पचनक्रिया मंदावते आणि अन्नाचे पचन पूर्णपणे होत नाही. अन्न व्यवस्थित न पचल्यामुळे काय होतं तर ते अन्न पोटात जास्त वेळ तसेच राहते. यामुळे गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. बऱ्याच लोकांना जेवणानंतर पोट जड वाटतं, ढेकर येतात. याचं एक कारण म्हणजे लगेच पाणी पिणे हे असू शकतं. मित्रांनो, अपूर्ण पचनामुळे अन्नातील शोषक तत्वही शरीर पूर्णपणे शोषून घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही कितीही पौष्टिक आहार घेतला तरी तो जर व्यवस्थित पचला नाही तर याचा फायदा शरीराला मिळतच नाही. आता आयुर्वेद नेमकं याबद्दल काय सांगतो ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये अग्नी या संकल्पनेला खूप महत्त्व दिलं आहे. आपल्या शरीरातील पचनशक्तीला जठराग्नी असं म्हटलं जातं. हा जठराग्नी अन्न पचवण्याचं काम करतो. आयुर्वेदानुसार जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने हा जठराग्नी मंदावतो किंवा शांत होतो. जसं एखादी आग विझवण्यासाठी पाणी वापरलं जातं, त्याचप्रमाणे पाणी प्यायल्याने पचनाची आग मंदावते. यामुळे अन्न पचायला जास्त वेळ लागतो आणि ते पोटात कुजायला लागतं असं आयुर्वेद सांगतो. याला अजीर्ण असंही म्हटलं जातं. त्यामुळे अनेक रोगांची निर्मिती होते. आचार्य चरक यांनी चरक संहिता या ग्रंथात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अन्न जीर्णम पिबेत वारी भोजनम विषम पिबेत, याचा अर्थ असा की अन्न पूर्णपणे पचल्यानंतर पाणी प्यावे आणि जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्यास ते विषासारखे कार्य करते. मित्रांनो, तुम्हाला हे थोडंसं अतिशयोक्ती वाटू शकतं, पण यातून जेवणानंतर पाणी पिण्याचे गंभीर परिणाम यातून अधोरेखित केलेले आहेत. आयुर्वेदानुसार जेवणानंतर कमीत कमी एक ते दीड तासानंतर पाणी पिणे योग्य मानलं जातं. आता आधुनिक विज्ञानही आयुर्वेदाच्या या काही मताशी सहमत आहे. अनेक पोषण तज्ज्ञांनी आणि डॉक्टरांनी जेवणानंतर लगेच पाणी न पिण्याचा सल्ला दिलेला आहे. खास करून थंड पाणी पिणे तर टाळाच. या थंड पाण्यामुळे पोटातील रक्तवाहिन्या आकुंचन पावते, यामुळे रक्तप्रवाह मंदावतो आणि पचनक्रियेला अडथळा निर्माण होतो. एका वैज्ञानिक अभ्यासानुसार जेवणानंतर लगेच जास्त प्रमाणात द्रव पदार्थ घेतल्याने गॅस्ट्रिक एम्प्टिंग म्हणजेच पोटातून अन्न बाहेर पडण्याची प्रक्रियावर परिणाम होतो आणि अन्न पचन क्रिया मंद होऊ शकते. मित्रांनो, तुम्ही आता असा प्रश्न कराल की मग पाणी कधी प्यावं? तर पाणी पिण्याची योग्य वेळ कोणती हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातील जेवणापूर्वी पाणी. जेवणापूर्वी अर्धा तास पाणी पिणं खूप फायदेशीर ठरतं. यामुळे पचनसंस्था तयार होते आणि भूकही नियंत्रित राहते. अर्थात खूप जास्त पाणी पिऊ नये, नाहीतर पोट भरल्यासारखं वाटेल आणि जेवण कमी जाईल. नंबर दोन, जेवताना पाणी. जर जेवताना तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक किंवा दोन घोट पाणी पिऊ शकता, पण तेही कोमट असावे आणि जास्त प्रमाणात नसावे. जेवताना खूप जास्त पाणी पिणे टाळावे. मित्रांनो, जेवणानंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिटे तर एक तासानंतर पाणी प्यावे. या वेळेत अन्न पचायला सुरुवात झालेली असते आणि पाचक रसांचे काम झालेले असते. त्यानंतर पाणी प्यायल्यास ते पचनक्रियेस अडथळा आणत नाही, उलट शरीर अन्नातील पोषक तत्वे शोषून घेण्यासाठी त्याची मदत होते. मित्रांनो, याशिवाय पाणी कसे प्यावे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. घाईघाईने गटागटा पाणी पिण्याऐवजी हळूहळू बसून घोट घोट पाणी प्यावे. यामुळे पाणी शरीरात व्यवस्थित शोषले जाते. आता काही लोक म्हणतील, मला तर जेवणानंतर खूप तहान लागते, मग काय करायचं? अशा लोकांसाठी काही उपाय आहे. जेवणासोबत ताक किंवा पातळ मठ्ठा पिणं हा उत्तम पर्याय आहे. ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे पचन सुधारण्यास मदत करतात आणि शरीराला थंडावाही देतात. जेवणानंतर काही लोक लगेच बडीशोप खातात. मित्रांनो, बडीशोप हे माउथ फ्रेशनरचं काम करतेच, पण त्यात असलेले तेल पाचक एन्झाईमना उत्तेजित करतात आणि पचन सुधारण्यास मदत करतात. काही लोकांना जेवणानंतर लगेच काही गोड खाण्याची इच्छा होते. अशा वेळी साखरयुक्त पदार्थाऐवजी खजूर, गूळ किंवा एखादे फळ खाऊ शकता, पण तेही पाणी पिण्यापूर्वी काही वेळाने. जेवणानंतर पाणी पिण्याचे आणखी काही दुष्परिणाम आधुनिक विज्ञानाने नोंदवलेले आहेत. त्यातील पहिलं म्हणजे रक्तातील साखरेची पातळी. काही अभ्यासानुसार जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने अन्नातील कार्बोहायड्रेट्सचे ग्लुकोजमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया वेगाने होते. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढू शकते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे धोकादायक ठरू शकते.
नंबर दोन, लठ्ठपणा. अपूर्ण पचनामुळे शरीरातील चयापचय क्रिया मंदावते. यामुळे कॅलरीज व्यवस्थित बर्न होत नाही आणि त्या शरीरात चरबीच्या स्वरूपात साठू लागतात. यामुळे वजन वाढण्याची शक्यता सुद्धा वाढते. नंबर तीन, पोषण तत्वाचे शोषण. जसे आपण याआधी पाहिले, पाणी पाचक रसांना पातळ करते, त्यामुळे अन्नातील जीवनसत्व आणि खनिजे यांचे शोषण कमी होते. दीर्घकाळ यामुळे शरीरात पोषण तत्वाची कमतरता निर्माण होऊ शकते. नंबर चार, छातीत जळजळ आणि ॲसिड रिफ्लॅक्स. मित्रांनो, जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने पोटातील ॲसिड पातळ होते, पण ते अन्ननलिका आणि पोट यांच्यातील स्फिंक्टरला आराम देऊ शकते. यामुळे पोटातील ॲसिड अन्ननलिकेत परत येऊ शकते आणि छातीत जळजळ किंवा ॲसिड रिफ्लेक्सची समस्या वाढू शकते. मित्रांनो, आता तुम्हाला जेवणानंतर लगेच पाणी पिण्याचे फायदे आणि तोटे दोन्ही समजले असतील. एकंदर जेवणानंतर लगेच पाणी पिणे हे आपल्या आरोग्यासाठी अजिबात फायदेशीर नाही. ही एक लहानशी सवय आहे आणि ही आपण सहज बदलू शकतो. याचे आपल्या आरोग्यावर खूप सकारात्मक परिणाम दिसून येतील. मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला काही सोप्या टिप्स देऊ इच्छितो. ते म्हणजे जेवणापूर्वी अर्धा तास पाणी प्या. जेवताना खूप तहान लागल्यास कोमट पाण्याचे एक दोन घोट घ्या. जेवणानंतर किमान एक तासाने पाणी प्या. पाणी हळूहळू आणि घोट घोट घ्या. थंड पाण्याऐवजी कोमट पाणी पिण्याची सवय लावा. या छोट्याशा बदलामुळे तुमच्या पचन संस्थेमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. तुम्हाला गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे अशा समस्यापासून मुक्ती मिळेल आणि शरीरातील पोषक तत्वांचे शोषणही चांगले होईल. परिणामी तुम्ही अधिक निरोगी आणि उत्साही राहाल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेवणानंतर पाणी पिण्याच्या सवयीबद्दल सविस्तर चर्चा केली. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.